सरकार आणि शासन आणि शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं असतात. ही जेव्हा समान वेगाने धावतात त्यावेळेस त्या राज्याचा, त्या शहराचा विकास वेगाने होत असतो. दुडी मगाशी इथं त्यांनी सांगितलं टुरिझम सर्किट आणि टुरिस्ट कसं वाढेल, टुरिझम कसं वाढेल, ते सातारा सांगलीत काम करून आले. आणि इथं देखील आमचे सर्व अधिकारी इथं बसले, एक विजन असलेले अधिकारी आहेत. अधिकाऱ्याकडे विजन असलं पाहिजे आणि अधिकारी प्रॅक्टिकल आणि पॉझिटिव्ह असला पाहिजे. मी नेहमी सांगतो अधिकाऱ्यांना, काम होणार कसं नाही हे सांगायला स्किल लागत नाही, पण न होणार काम कसं होईल हे हे करायला स्किल लागतं. आम्ही तर राज्यकर्ते आहोत, पद तर ठीक आहे, मुख्यमंत्री होतो, आता उपमुख्यमंत्री आहे. मला कोणीतरी म्हणाल कॉमन मॅन आहे, ते नानाने कुठं बघितले ते बॅनर लावले इकडं. मी जेव्हा सीएम होतो त्यावेळेस सगळे म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. अरे मी म्हणालो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हटलं की काहीतरी असं काय मोठं काहीतरी होतं काय? मी म्हणालो सीएम म्हणजे मी समजतो कॉमन मॅन, काय प्रॉब्लेम आहे कॉमन मॅनच्या याला आपल्याला सुविधा द्यायची असते. आता देवेंद्रजी आमचे सीएम आहे, मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, काय प्रॉब्लेम आहे? शेवटी सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतो. आता तुम्ही सर्वजण रिअल इस्टेट सगळे डेव्हलपर आहात, घरं देता सगळ्यांना, घरं बांधता, प्रोजेक्ट करता, आणि त्यामध्ये क्रेडाई तर मला वाटतं पुण्यातून सुरुवात झाली आणि मग महाराष्ट्रात गेली, नॅशनल लेवलला गेली. क्रेडाईचं पण खूप योगदान आहे, मी पाहिलंय कोविड काळामध्ये क्रेडाईने खूप मदत केली आम्हाला, ठाण्यात पण मदत केली, पुण्यात पण केली, महाराष्ट्रात पण केली. फक्त पैसे बनवणे किंवा फक्त इमारती बनवणे यापुरतं क्रेडाई मर्यादित नाहीये. जेव्हा जेव्हा समाजाला गरज असते, या राज्यामध्ये जेव्हा आपत्ती येते, जेव्हा राज्यामध्ये संकट येतात, त्यावेळेस देखील आपण सढळ हस्ते पुढे येता आणि मदत करता. आणि म्हणून आमच्या दुडीजींनी, कलेक्टरनी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे जे आता आपण टुरिझमचं जे प्लॅनिंग करतोय त्यामध्ये देखील तुमची मदत लागणार आहे. त्यांनी चांगलं सांगितलं, सायकल मॅरेथॉन करायची. आता सायकलचा रूट आपण ठाणे महापौर मॅरेथॉन आम्ही केली, मग जो मॅरेथॉनचा रूट असतो त्या रूटवर एकही खड्डा ठेवता कामा नये अशा प्रकारच्या आमच्या सूचना असतात, त्यामुळे रस्ता कंप्लीट चांगला होतो. आणि दुडीची आयडिया चांगली आहे, सायकल चालली म्हणजे रोडही चकाचक, स्वच्छताही होईल, सगळंच होईल.
नवीन नवीन केलं पाहिजे. इनोव्हेटिव्ह आयडिया ज्या आहेत या शहराच्या विकासासाठी प्रत्येकाने आणल्या पाहिजे. आता सर्व टीम चांगली आहे, कलेक्टर, आयुक्त, सगळे बाकी सगळी टीम. आणि खऱ्या अर्थाने आम्ही कितीही म्हटलं तरी सुद्धा जोपर्यंत अधिकाऱ्याची मानसिकता जी आहे की आपल्याला या शहरामध्ये काही अधिकारी काय असतात, तीन वर्ष आपलं काढायचे आणि जायचं, पण काही अधिकारी असे असतात की मी इथं आल्यानंतर या शहराला काहीतरी देऊन जाईन, या शहरासाठी काहीतरी करेन, अशी भावना ठेवून काही लोक काम करतात. आणि मग त्या शहराचं एक वेगळेपण आपल्याला जाणवतं. ठाणं काय होतं, मुंबईला आपण येता, मुंबई इतके वर्ष आपण पाहिल्यानंतर आता मुंबईमध्ये जाता, मुंबईमध्ये मगर साहेब तुम्हाला फरक जाणवतो? मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या मुंबई पुणेतच आपलं महत्वाचं सांस्कृतिक शहर आहेच, पण मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. जगभरातले लोक तिकडे येतात आणि जगभरामध्ये जात असताना त्यांना जर मुंबई शहर आर्थिक राजधानीप्रमाणे जर त्यांना सुविधा मिळाल्या नाही तर शेवटी आपली प्रतिमा जी आहे जगभरामध्ये चांगली जात नाही. आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिला निर्णय आम्ही असा घेतला, हा मुंबई खड्डे मुक्त करणे, पॉटहोल फ्री मुंबई. आणि चहल तेव्हा कमिश-, कमिशनर होते आणि दोन फेज मध्ये मगर साहेब आम्ही मुंबईचं पूर्णपणे कॉन्क्रिटायझेशनचा निर्णय घेतला, खड्डे मुक्त मुंबई. आज कॉन्क्रीटची कामं सुरू आहे आणि दोन फेज मध्ये म्हणजे खड्डे मुक्त मुंबई होऊन जाईल. कारण शेवटी रस्त्यावर खूप डिपेंड असतं. काल मी समृद्धी नागपूर मुंबई समृद्धी हायवेचा शेवटचा टप्पा सुरू केला, तेव्हा मी जाताना मी ड्राईव्ह केलं आणि येताना देवेंद्रजींनी ड्राईव्ह केलं. रस्ता किती म्हणजे रस्ता असा रस्ता तो आहे की जगभरामध्ये अनेक रस्ते, जर्मनी, अमेरिका या सर्व रस्ते जे आहेत हे रस्ते रस्त्यावर ओळख असते, रस्त्यांवर त्या शहराची ओळख असते. रस्ते खडखड खडखड आले तर काय तिथं खड्ड्यातून प्रवास केला, शहराची प्रतिमा मलिन होऊन जाते. आणि मग रस्ते हे महत्वाचे असतातच. आणि जिथं रस्ते मी ठाण्यात पाहिलं की एक रस्ता आम्ही केला कॅडबरी कंपनीच्या समोरचा, तिकडचे तुमचे डेव्हलपर आहेत त्यांना विचारा, एवढा मोठा रस्ता केला की तिथं विमान लँड होऊ शकतं एवढा रुंद केला, तुमचे लगेच पैसे वाढले भाव डेव्हलपर लोकांचे. शेवटी सुविधा ते वाढलेच पाहिजे, त्याशिवाय ग्राहकांना पण फायदा होणार नाही.
आणि म्हणून या ठिकाणी रस्ते चांगलेच झाले पाहिजे, सुविधा चांगल्या झाल्या पाहिजे. अमेरिकेचे रस्ते चांगले आपण म्हणतो. मला आठवतंय की जॉन एफ केनेडींचा एक कोट होता, America is rich because American America American roads are good. म्हणून खऱ्या अर्थाने America is rich because not because American roads are good, but America is rich because of American roads are good. म्हणजे अमेरिकेचे रस्ते चांगले होते म्हणून अमेरिकेची श्रीमंती जी आहे ती दिसती आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी काहीतरी उलट म्हणालोय, American roads are good not because America is rich, but America is rich because American roads are good. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे रस्ते मुंबई पुणे एक्सप्रेस आपण पाहिला. मगर साहेब, मुंबई पुणे एक्सप्रेस जेव्हा नव्हता त्यावेळेस काय होतं, सात आठ तास लागायचे. तेव्हा बाळासाहेब म्हणाले की रस्ता झाला पाहिजे. गडकरी साहेब होते, गडकरी साहेब म्हणाले म्हणाले की तुम्ही हा रस्ता तयार करा, आज आठ तास लागतात, घाट जाम असला तर. आज अडीच तासामध्ये मुंबई पुणे अपडाऊन करतो आपण. आणि त्यामुळे पुण्याकडे I T आलं, ऑटोमोबाईल इंडस्ट्री आली, सर्व्हिस इंडस्ट्री आली, तुमचं रिअल इस्टेट बूम झाला. झालं की नाही बाबा? फायदा झाला. शेवटी कसं इकॉनॉमी जी आहे एक इकोसिस्टीम तयार होते, इकॉनॉमी बूस्ट होते. आणि म्हणून समृद्धी महामार्ग जो जो आम्ही केला आहे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा, तो देखील एक गेम चेंजर प्रकल्प आहे. अठरा तासाचा प्रवास आज आठ तासावर आहे. कनेक्टिव्हिटी आपण वाढवतोय. आणि तुम्हाला मी सांगतो, एम एस आर डी सीचं डिपार्टमेंट पण माझ्याकडे आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ऍक्सेस कंट्रोल ग्रीड करतोय. कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर आठ तासाच्या वर लोकांना लागता कामा नये अशा प्रकारचा एक ऍक्सेस कंट्रोल ग्रीड आहे.